हो वाटवण
आपली गावठी आहे का आपली?
हो, हो, ती भरतोय मग काय जा तू.
किती झालं आता?
मी भरतोय मी.
सर्व मसाले वगैरे भाजून वगैरे झालेले आहेत आणि गोणीमध्ये पॅक केलेत, थोडेसे राहिलेत. आणि स्नेहाच्या बघा हातावरती आज
थोडासा चटका लागला, म्हणजे बोलता टच झाला. तर आता कोलगेट लावला, इथे हे झालेलं.
हम्म हा बघा
आता बघू काला नाही पडला पाहिजे. तर बघा आज आहे ना मी पालकची ना हे बनवणार आहे पुरी आणि सौते बी करणार आहे.
पुरी बनवणार. अच्छा, Palak puri. ओ हो ओ हो हो लजीज. बघा किती सुंदर कलर ना स्नेहा.
हो
आणि बघा फायनली पुरी पण झालेली आहेत, किती भारी बघा, छान अशा. तर ही झाली परफेक्ट डिश. चला या जेवायला सर्वांनी. आहा आहा, ओपन करा. हे बघा, हो हो, पूर्ण मस्तपैकी पालक भरून भरून टाकलेला आहे.
हो
हे बघा, अरे वा, हो हो ओ हो ओ हो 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 हो, लजीज.
हो हो लजीज.
नमस्कार सर्वांना. तर आज आहे सोमवार आणि आज आपण नवीन मसाला तयार करतोय. हे बघा, सर्व मसाले वगैरे भाजून वगैरे झालेले आहेत आणि गोणीमध्ये पॅक केलेत, थोडेसे राहिलेत. आणि स्नेहाच्या बघा हातावरती आज
थोडासा चटका लागला, म्हणजे बोलता टच झाला. तर आता कोलगेट लावला कारण जलन होत होता त्याने.
हम्म कोलगेट लावलाय का?
हा, कोलगेटने थंडा पडते ना.
हा, मी पण कसं बाहेर होतो तर स्नेहा.
झाला आता ते पण असं हे झालं थोडंसं. आता हे कसं खूप गरम आहे, माहिती ना किती आतमधून काला काला झालेला.
हा हा हा,
आता हे लास्टच राहिलं आपलं. चला होऊन जाईल.
आरामात कर झालं ना मग होईल.
होते होते कधी कधी.
कधी कधी पण कसं आहे, आपणच करणारे आहोत तर काळजी घ्यायला पाहिजे ना या गोष्टीची.
हा, थोडस भीती वाटते ना आता. आता सीझन स्टार्ट होणार आहे, बापरे.
हम्म असं नाही ना, पण ते काल सीझन तर स्टार्ट झालायच आपला, त्याचं काही टेन्शन नाही.
आता होणार आहे अजून धमाकेवाला सगळा.
ठीक आहे, अजून इथे साईडला. हा हा हा,
एक लास्ट आहे ना. चला पटापट आता हे करूया.
काळजी घे जरा, दाखव तरी पण. हा बघा,
इथे हे झालेलं आता बघू काला नाही पडला पाहिजे बस. जलन
नाही नाही, काला नाही पडणार, फक्त जलन होते का? बरोबर होईल होईल, ठीक होईल.
जलन होते. हा, आपण खायला काढू का? हा, होऊ द्या तोपर्यंत आपण करूया.
का मला मसाले पण बनवायला जायचं लगेच. मग मी एक चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे. शेवटचं राहिले का हे?
हा, लास्ट ये.
ओके. दुखत नाही ना जास्त तुला?
नाही नाही
का डॉक्टरकडे जायचं संध्याकाळी?
नाही, <laughs> नक्की.
नाही ना? नक्की ना? चालेल, ठीक आहे.
<laughs> तुम्हाला काय वाटलं खरंच एवढं जास्त लागलंय?
नाही का नाही, जास्तच लागलंय. तू अशी काय बोलते का थोडाच लागलाय, हे लागलाय जास्त, कारण गरम आहे ना भरपूर.
मला असं हे झालं. हा, थोडं
हा मग हे किती गरम असणार, मसाले भाजतोय आपण त्याच्यामध्ये भांडीमध्ये.
कंटिन्यू दीड दोन तास ना.
हम्म. आणि ना तुम्हाला चमत्कार दाखवायचा होता अपराजिताचा, ज्यातनं आपण त्याच्यातनं बी काढला जेव्हा शेंगा आलतेल्या आणि याच्यामध्ये टाकलेल्या. मी लास्टला मध्ये पण तुम्हाला एकदा सांगितलेलं एका ब्लॉगमध्ये. तर याच्या याच्यामध्ये ना आम्ही मिरच्या लावलेल्या, पण मिरच्याचं काही प्लांट ते ग्रोथ नव्हते होत, म्हणून मग मी याच्यामध्ये अपराजिताचा प्लांट प्लांटच्या बिया टाकलेल्या. पण मला हे नाही समजत, जेव्हा आपण अपराजिताचं झाड लावतो तो जास्त मोठा झाला ना बघा, याची पानं बघा कशी पडत जातात आणि वरती असं शेवटला थोडासा राहिलेला आहे ग्रीन टाईप, तर त्याच्यावरती त्यावेळी शेंगा आलेल्या आहेत, त्या शेंगांच्या बिया काढून मी याच्यामध्ये टाकल्या होत्या आणि याच्यातनं हा बघा तयार झाला. इथे एक पर्पल कलरचा फुल, इथे एक व्हाईट कलरचा फुल आणि तिथे एक व्हाईट सफेद कलरचा फुल. वाह, काय हा चमत्कार आहे, नक्की कमेंट करून सांगा. अनु काय करते?
खाऊन पिऊन झोपली.
लिचू सोबत, लिचू सोबत, लिचू
ये
लिचू. आणि आता आम्ही फ्रुट्स खातो. तू नाही खाणार सानू?
खायला हम्म.
खालाच पण. चला या, काय पपई आणि खरबूज.
खरबुजे.
लिचू चला पटापट आता हे खातो आणि जातो मसाला बनवायला. मसाला बनवायला आलो होतो आणि मसाला तयार झालेला आहे. हे बघा रिक्षामध्ये ठेवलाय. तर आता आपण घरी चाललो. तर घरी जाता जाता आज कसं सोमवार आहे आणि स्नेहा कशी स्वते बिते बनवत असते ना, तर इथनं भाजी घेतो पटकन, गावठी भाजी. कशी आहे पालकची जोडी? वीस रुपयाला. आणि ही छोटीवाली मेथी कशी आहे? वीस रुपयाला.
देव पालक देव.
नाही थांबा एक मिनिट. ही बघा ही मेथी आहे वीस रुपयाला आहे एक जोडी. स्नेहाने मध्ये सांगितलेलं का घेऊन या भेटले तर. पाच द्या. नाही तुम्हाला फक्त मेथीच पाहिजे. किती झाले? पाच घेतल्या. मेथी नाही, हे नाही पाहिजे, पालक नाही पाहिजे. किती आले? वीस रुपये आले पाच यांचे.
मुला होता मुला.
एक कितीला आहे मग ही? वीस रुपयाला एक. मग पाच यांचे किती झाले?
वाटा वीस रुपयाला आहे, वीस रुपयाला. हा,
मग किती देव होता?
वीस रुपये दे.
वीसला पाच आहेत का? अच्छा म्हटलं.
नाही बाबा नाही.
हम्म. अच्छा अच्छा, नाही नाही बस झाले एवढे. हा नाही नाही बस झाले. मला वाटलं वीस रुपयाला एक जोडी. बरं शंभर रुपये होतात, बरं वीस रुपये कसं काय घेतात? हा. काय पालक कशी आहे जोडी? आता तुम्ही असे बोलताय ना तर मला विचार पडते मी कोणची कडनं घेऊ. एकमेकाला वाईट नाही वाटलं पाहिजे म्हणून. हा.
मोठ्या ये व वाटवण का सारख्या.
आप गावठी आहे का आपली?
मग हो, हो, ती भरतोय मग काय जा तू. तू कसे बोलत तुला मी भरतोय, मी नाही सांगला.
किती झाले आता? <laughs> भांडण चाललंय आता. मी सांगितलं मी सांगितलं बोलत.
माझ्याने. मग काय मग मी बोलतो भरतोय, मी सांगतोय म्हणजे तुझं
हा मग आता किती झाले यांचे? चाळीस झाले ना? पन्नास दिले मी.
आलो नाही अशी मसाला बार बोरी.
आता उगा काय मी बोलतोय?
जाऊ दे, चला आता मी घेतला, घेतली बरं.
सगळ्या गेला तिला काय सांगते
ठीक आहे, चला thank you. अजून काय आहे? ही कसली भाजी आहे?
मुला आहे मुला.
मुला. आणि ही वाली कुठली आहे? बटवा. बटवा भाजी बघा, पहिल्यांदा ऐकते बटवा भाजी. एक जरा सुगंध येतो, सुगंध काही तेवढा खास नाही. बटवा भाजी, बटवा नको, मुला पण नको. आता जस्ट मी घरी आलोय. स्नेहाजवळ मेथी आणि पालक दिलेले आहे. स्नेहाने आज न्यू ड्रेस वेअर केलेले आहे. वाव, किती सुंदर वाटते, एक नंबर.
पुलगामधून घेतलेला माहित आहे ना.
तुला बोललो होतो ना मी.
विचार केला आज ट्वेंटी सिक्स आणि वेअर पण करते, मस्त वाटते. व्हाईट व्हाईट व्हाईट.
हा, छान वाटते, मस्त वाटते.
मी लवकर व्हाईट वेअर नाही करत कारण घाण होतात.
मीच तुला फोर्स केला का घे तू, घे तू, कारण मला माहिती आहे हा खूप छान वाटेल म्हणून तुला.
तुम्ही सांगितलं घे घे. सुंदर आहे बघा ना. हे वाला डिझाईन कुठेच नाही ऑनलाईन, कारण ऑफलाईन घेतला आणि आवडला मला तो.
हा हा
कम्फर्टेबल आता गरमीच्या टायमिंगला तर एकदम कम्फर्टेबल.
हम्म, छान आहे. काय ते चहा बनवतेस का?
चहा बनवते, चहा पिऊया आणि मग रेसिपी बनवूया आपण.
ओके चालेल.
Chole झालंय गरम.
पाणी गरम झालंय? ओके. तर आता आंघोळ वगैरे मस्तपैकी झालेली आहे आणि आता चहा घेतो आम्ही.
हो,
आणि जास्त ना आपण ना मध्ये मध्ये आता म्हणजे थोडं थोडं शूट करूया, कारण खाली ना ग- गाणी चालू झालेत तर कॉपीराईट येऊ शकतोय ना.
खूप जोरात आवाज येते आता तरी येणारच.
बघा येतोय ना आवाज?
<laughs>
तर चला कट करूया आता, डायरेक्ट रेसिपीला सुरुवात करू, कारण आता पटापट शूट करायला लागेल. चहा पिऊन वगैरे झालेला आहे. सानू पण आले. आलीस का खेळून? कसा वाटला? हा भारी वाटला.
बाय.
चल बघ, लेचूनी पण तुला हाक मारली का नाही.
तर बघा आज आहे ना मी पालकची ना हे बनवणार आहे पुरी आणि सौते बी करणार आहे.
सौते पुरी बनवणार. अच्छा, पालक पुरी आणि सौते.
विचार केला पालकची भजी करू का
नको नको, पालकची पुरीच बनव, टेस्टी लागते भरपूर.
सौते? हा ठीक आहे. आज कसं ट्वेंटी सिक्स जानेवारी आहे ना, म्हणून विचार केला काहीतरी चांगलं बनवूया.
हम्म. हा
और किती क्लीन आहे पालक, असं वाटतं की वॉश करून दिली आहे बघा ना, बिलकुल घाण नाहीये.
हा मग भारी वाटते ना. हा,
मार्केटची पालकमध्ये पुन्हा माती बिती भरली असते.
हे जे म्हणजे आपला हे असतात ना अं, देसी आणि जे विकायला एकदम स्वच्छ ते गावठी असतात ना, एकदम स्वच्छ धुवून आणतात.
हम्म गावठी. हा हे बघ किती बेबी स्पिनच बघा, तुला दाखवते.
हा
हे बघा किती क्यूट, छोटे छोटे पानं पण आहेत.
हा. मेथी पण तुम्हाला दाखवते, हे बघा
मी तर एकदम क्यूट आहे.
किती छान ना, वीस रुपयाच्या पाच जुड्या.
हो, तर पालकची पेस्ट करून घेते मी आता.
तर हे बघा, अशा प्रकारे स्नेहाने पाणी टाकून पेस्ट केलेली आहे पालकची. याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकलं जस्ट. हा कुठला पीठ आहे?
कुठलं गव्हाचं पीठ आहे.
गव्हाचा पीठ. ओके, थोडासा जिरा ॲड केलेला आहे आणि मस्तपैकी मिक्स करून घेऊया मीठ आणि जिराला.
थोडंसं जिरा ॲड करूया. मीठ टाकलं ना मी बरोबर?
टाकला, चवीनुसार मीठ टाकलंय, तरी पण स्नेहाला थोडासा अंदाज वाढवला.
वाढवलं.
आणि हे बघा, आता ॲड करते पालकची पेस्ट, प्युरी, पालकची प्युरी.
प्युरी बोलणार त्याला.
वा, कारण स्नेहा जेव्हा जेव्हा बनवते ना पालकपुरी, एवढा भारी वाटते ना खायला, जबरदस्त वाटते Chole सोबत खायला.
छोलेसोबत खायला टेस्टी लागते. बघा छान असं आपण पुऱ्यांसाठी कसा पीठ मळतो, थोडासा घट्ट साईड, थोडासा टाईट, लूज नाही, कारण लूज आपण चपातीसाठी करतो.
सेम तसंच मलायचं ना. ओके, याचं टाईट पाहिजे का थोडा?
हां, पुरीचा सा टाईट पाहिजे पीठ.
ओके,
तर आता इथे कढाई ठेवली आहे मी, तेल ॲड केलं आहे छोलेसाठी. तेल गरम झालं तर इथे जिरा ॲड करूया. मी पहिले ना कुकरवाला पण बनवायची, खूप छान होते, पण ते उपवासाच्यासाठी असते तो स्पेशली, कांदा लसूण नसते तेव्हा, छान लागते.
बरोबर. हिंग टाकलाय थोडासा आणि मग त्यानंतर याच्यामध्ये काय कांदा आणि मिरची.
हो, कांदा आणि एक मिरची टाकली.
ओके, हा बोल ना.
पप्पा, मी आता जाऊ का? आता गाणं बिणं बंद झालं ना, तेव्हा कसं मी जेवत होती आणि
काय करशील
अच्छा, खेळायला जायचंय.
त्या हा आणि तेव्हा खेळायला नव्हतं भेटत होतं, कारण की तुला काय ना काय कर
आता? कोण नसेल खाली,
हम्म,
आवाज येते म्हणे त्यांना.
आवाज येतोय, चल
हा मग.
बघून ये जा
जा बघून ये जा मग. तर हे बघा, एक चॉप करून घेतलेला आहे कांदा आणि त्याच्यामध्ये मिरची टाकलेली आहे आणि सर्व जिरा शिजल्यावरती ॲड केलेले आहे. मस्तपैकी परतून घेऊया, म्हणजे शिजवून घेऊया आता.
हो,
आणि मग त्यानंतर रेडीमेड आलं लसूणची पेस्ट ॲड केलेली आहे.
आला लसूणची पेस्ट.
एवढं लसूण आणलंय मी इथं एक किलो, एवढे मोठे मोठे, तुला सोलायला पण टाइम नाही जाणार.
तसं माहिती आहे काय,
तरी पण तू हे रेडीमेड वाली यूज करतेस.
मला आहे ना Chole बिले, हे छोलेचं सांग लास्ट टाइम मला बघा तुम्हाला खूप आवडलेले ना, त्या टाइमला घरात लसूण नव्हता, तर मी पेस्ट टाकली तर खूप टेस्टी झाला.
हा हा, अच्छा
पेस्ट असते आला लसूणची रेडीमेड पेस्टला, मग काही टेस्टी लागणार Chole.
अच्छा, मग अच्छा, त्याच्यामुळे तुम्ही बनवलंच नाही का आता?
हो हो.
ओके, आला लसूणची पेस्ट टाकलेली बघा.
तर आता एक टोमॅटो घेतलाय मोठे साईजचा, छान असं हे करून
ओके,
चॉप करून मिक्स करून चवीनुसार मीठ घेऊया.
चवीनुसार मीठ. एक काम करता, नवीन झाले त्याच्यामध्ये बनवतेस का?
ते पण चालेल.
चालेल ना?
हां, घेऊया मग,
हा, तर आपण हा पॅकेट आपण साईडला ठेवूया आणि आता आपला जो नवीन मसाला झालाय ना आज तयार, तो घेऊया आपण रेसिपीसाठी.
चालेल.
गॅस चालू काही होणार नाही ना?
स्लो आहे ना गॅस? बघा स्लो आहे बघा, पण
हा करू ना एकदम स्लो.
एकदम फास्ट होता.
नाही, मीडियम होता. तर हा बघा, हा आहे स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
ओके
आज आहे सोमवार आणि आजच नवीन तयार झालेला आहे मसाला. तर ज्याला कोणालाही हवा असेल तर स्क्रीनवरती आम्ही आमचा व्हॉट्सअप नंबर देतोय.
बघा
तुम्ही घरी बसून आमच्याकडनं फ्रेश स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता.
बघा कलर बघा. आणि मला नेहमी सांगायची गरजच नाही आहे, आपला मसाला एकदम सुंदर कलर आणि ते शंभर म्हणजे बोलतात ना आपण हे बोलतात हजार मसाले, हजार मसाले घ्यायची पण गरज नाही.
हा
खूप लोक बघा गरम मसाला, धणा पावडर, काळी मिरी पावडर, काश्मीरी पावडर, मग हे पण टाकतात, कारण Chole मसाले पण टाकतात.
बरोबर.
तर आज मी Chole बनवणार आहे विदाऊट Chole मसाले.
हा
तर तुम्ही विचारा फक्त स्नेहा लजीज मसाला आणि हळद, तर शंभर मसाल्याची गरजच नाही आहे तुम्हाला.
फक्त स्नेहा लजीज हळद हे दोनच. हा
आपला एक मसाला सगळं काम करून टाकतो,
हो, हेच तर खासियत आहे आपल्या मसाल्याची. आणि हे ऑल इन वन म्हणजे एकदम विचार करून आम्ही मसाला बनवलेला आहे.
ऑल इन वन आहे. हो, की जेणेकरून बघा. आणि हे पण अजून एक मी तुम्हाला एक बोलते ना बेनिफिट सांगते, स्नेहा लजीज मसाला असला ना की तुम्हाला तुमचा अंदाज समजला ना की आपल्याला किती मसाला पाहिजे तेवढं तुम्ही ॲड करू शकतात.
हा
आता समजा मला दीड चम्मच लागतंय तर मला माहिती आहे याच्यात माझी रेसिपी टेस्टी होणार. तुमचा दोन चमच्याचा अंदाज आहे, तुम्ही दोन चमचे टाका, प्रत्येक रेसिपी तुमची खूप टेस्टी होणार.
बरोबर
आता छोलेमध्ये विदाऊट Chole मसाला आपण करतोय, तर तुम्ही विचार करू शकता की कसा आपला मल्टीटास्किंगवालाही आहे.
बरोबर. हा हा
बघा लगेच कलर पण आलाय आणि सुगंध, टेस्ट सगळं चेंज होते आपल्या मसाल्यामध्ये.
हो, आणि या मसाल्यामध्ये तुम्हाला काय ते लिहिलंय तू इंग्लिशमध्ये? No
No chemicals, no preservatives, no added colours.
माझी जरा इंग्लिश जरा कमी आहे म्हणून मी स्नेहाला सांगितलं बोलायला.
त्याच्यात काय झालं, तुम्ही मराठीमध्ये बोला, कलर ॲड नाही केलंय, केमिकल नाही आहे आणि असं जास्त दिवस टिकवण्यासाठी काही ॲड केलेलं नाही आम्ही.
हा काहीच नाही. हा केलेलं नाही, बरोबर.
प्रेझर्वेटिव्ह म्हणजे जे केमिकलच असते टिकवण्यासाठी टाकतात.
टिकवण्यासाठी टाकतात. तर मस्तपैकी आता मसाले आपण शिजवून घेऊया.
बघा अजून हळद पण टाकले नाही, पण कलर बघा असं वाटतं हळद, कारण आपण ऑलरेडी हळद पण ॲड करतो याच्यात.
हो बरोबर.
पण मी थोडंसं तरी बघा तुम्हाला बघा चिमूटभर आपण हळद टाकतो नेहमी, जास्त ॲड नाही करत.
हो हे बघा,
बघा झाला
कुठलेही मसाल्याची गरज नाही, फक्त हळद आणि स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
मसाला.
तुमची व्हेज रेसिपी असो नाहीतर नॉनव्हेज रेसिपी असो, सर्व रेसिपी तुमच्या एकदम अप्रतिम बनतील.
हो हो,
आणि जी ऑफर आहे ना आपली याची मसाल्याची, दोन किलो वरती तीनशे रुपयाचं कोलंबी पापड फ्री आहे, ती फक्त एकतीस डिसेंबर पर्यंत आहे.
चार दिवस राहिले जानेवारी, <laughs> कारण डिसेंबर पर्यंतच होती आप, चार दिवस राहिले ना.
सॉरी, डिसेंबर नाही, जानेवारी. तर आजची तारीख किती आहे? सव्वीस. चार पाच दिवस राहिलेले आहेत, तर पटापट ऑर्डर करून घ्या आणि या ऑफरचा लाभ घ्या.
हो
त्यानंतर तुम्हाला कोलंबी पापड प्रॉपर तुम्हाला विकत घ्यावे लागतील, बरोबर ना?
हो,
हे काय ठेवलेले इथं?
Chole बॉईल करून घेतलेले अगोदरच.
ओके,
तर बघा मसाले पण छान शिजलेत, कलर पण चेंज झालाय, ऑइल पण साईडला आलेलं आहे.
हो बरोबर.
बॉईल Chole घेऊया आणि सगळे ॲड करूया.
हे बघा काबुली चणे ना मस्तपैकी बॉईल झालेले आहेत, ते आता ऍड करते स्नेहा.
हो,
तर एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेले आहेत हे बघा.
तर जो आपण Chole बॉईल केले तोच पाणी ॲड करणार आहे याच्यात मी.
ओके, आणि मस्तपैकी मिक्स करून घेऊया.
तर आता मी झाकण देते आणि एक पाच ते सात मिनिटात आपली छोलेची रेसिपी रेडी होणार.
छोटासा उकल आल्यावरती स्नेहाने झाकण दिलेलं आहे.
हां,
आणि हे बघा इथे आता वाटे झाले का, हे बघा तुम्हाला एकदा झाकण ओपन करून दाखवतो.
झाले.
हो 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 हो, बघा किती सुंदर असा कलर बनालाय, अप्रतिम. आणि इथे काय बनवते आपले Palak puri ना.
Palak puri. हो
ओके, पीठ बघा पूर्ण सेट झालेलं आहे ना.
हो,
आणि इथे सोते बनवलंय पालकचा. तेल गरम नव्हतं झालं का?
ते इथे ठेवायचं ना मला
अच्छा
गॅसजवळ,
अच्छा, पहिला मान घ्यासला अग्निदेवताला.
अग्निदेवता.
ओके, मस्त फुगली बघा, काय भारी ना. अग्निदेवता पण खुश होती एवढी भारी फुगली.
<laughs>
पहिली पुरी झालेली आहे. मी देते ते
हात पण चिटकलाय बघा ना. पाया पडा आता, मग पाया कोण पडणार?
अग्निदेवता
ए रिचू,
लिचू. वा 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 वा, मस्तपैकी बघा पुरी पहिली सोडलेली आहे.
स्लो केलाय गॅस. हां
ओ हो ओ हो हो, अग्निदेवता तो खुश हो गए आज हम पे.
<laughs>
ही पहिली पुरी तयार आणि ही दुसरी फुगलेली पुरी. तर फायनली सर्व जेवण झालेलं आहे. स्नेहाने मला कोथिंबीर टाकायला सांगितली पण विसरलो मी. ओ हो ओ हो हो, लजीज बघा किती सुंदर कलर ना स्नेहा, एक नंबर.
हो, पापड नको फ्राय करू ना.
पापड नको फ्राय करू. आणि बघा फायनली पुरी पण झालेली आहेत, किती भारी बघा, छान अशा. चला जेवायला बसू मस्तपैकी, आज मेजवानी आहे. तर फायनली आता आम्ही जेवण घेतोय. चला या सर्वांनी जेवायला, भूक पण लागले.
हो, भूक लागली आहे.
हा बघा, बाप रे बाप, क्या बात,
थांब ना. आम्ही बोले बापरे बाप कितना बडा साप, असं बोलायचं लहान असताना.
<laughs> बाप रे बाप क्या बात. मस्तपैकी Chole बघताय तुम्ही इथे.
घ्या.
ओहो ओहो ओहो, हा सानू तुला भरपूर आवडतात नाही Chole, पण टेस्टी लागतात ना भरपूर म्हणून.
सानूला पण खूप आवडतं ना Chole. का? हा काय सुगंध आलाय, मस्त सुगंध आला. मी माझ्या तोंडाजवळ
हो चला या सर्वांनी जेवायला.
स्वतः घ्या ना.
दे ना टाक याच्यात. मेथी कधी बनवणार मग ती?
उद्या ठीक आहे ना, उद्या मॉर्निंगला किंवा दुपारी बनवून टाकेल.
उद्या का? हा चालेल.
तू खाते पालक स्वतः थोडासा? तिला तर पालकच नको.
एक घे, एक घे,
खाली ठेव पाहिजे त्याचे Chole, म्हणून मी खालीच दिलेले पुरी ठेवण्यासाठी.
अजून एक बस.
तीन नाही वाढायचं कधीच, नंतर खा तिसरा, चांगला नसते तसा.
हे पडणार नाही मग दोनच राहू दे. एक घे. ओके.
हो,
चला या सर्वांनी जेवायला. तर ही झाली परफेक्ट डिश. चला या जेवायला सर्वांनी. आहा आहा, ओपन करा. हे बघा, हो हो, पूर्ण मस्तपैकी पालक भरून भरून टाकलेला आहे.
हो, <laughs>
पालक आणि Chole, नाईस कॉम्बिनेशन.
Palak puri आणि Chole.
या हां, Palak puri बरोबर. हम्म. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं का खूप टेस्टी लागते जेव्हा ही स्नेहा बनवते तेव्हा. सानू कशी झाली?
भारी.
भारी ना?
सानू बघा तशी पालक खात नाही, पण Palak puri एन्जॉय करते. तर हे एक बेनिफिट होते की मुलं पालक तरी जाते तिच्या पोटात.
एन्जॉय करते ती, आवडीने खाते. हा हा. हम्म.
तुला पालकची भजी पण आवडते ना?
पूर्ण रेसिपी दाखवले, नक्की ट्राय करा. लहान मुलं खात नसणार ना पालक, तर तुम्ही अशी आयडिया करू शकता जेणेकरून खातील पोरं.
पुरी देऊ शकतात, पराठे देऊ शकतात, चपाती देऊ शकतात.
हम्म. स्वतःची तर बात अलगच आहे, एवढं टेस्ट लागणार.
आपण उद्या ना सौतेची एक रेसिपी दाखवणार आहे मी, सगळे मिक्स
हा
पप्पा
व्हेज.
हा,
ऐका ना, आज हे दाखवायचं का मिल्कशेक तुमचे टेस्टी लागतं ना?
काय बघू
मिल्कशेक बी आहे का?
हा मम्माला,
नंतर, पहिले जेवण बिवून होऊ दे, मग बनवू बनवूया स्ट्रॉबेरी मिल्कशेक.
चाल, जेवण झाल्यावरती मग आपण मिल्कशेक पिऊया. ओके, चला.
कारण की ती फ्रेंड नव्हती, ती हे होती
हा हो, स्नेहा स्नेहा पण आता हो.
टेस्टी झालेली ना? स्ने सेना सेनापती.
सेनापती.
हम्म. छान झाले ना?
हम्म, मस्त
मम्मी तर आहेच घराची सेनापती.
आहे ना?
हम्म.
अरे मम्मी तर आहेच खरीच सेनापती.
तर चला आता आम्ही जेवण करून घेतो.
जेवण
तर हे बघा, हा लास्टचा स्टॉक आहे. किती एकवीस तारखेला मसाला बनलेला, प- चोवीस का पंचवीस किलो ऑर्डर आहेत. कसं आज सोमवार होता म्हणून आपण पॅकिंग नव्हता केला, तर उद्या मंगळवार आहे. तर आता हे सर्व पॅकिंग करतो उद्या कुरिअर करण्यासाठी. लॉट पूर्ण संपल आणि नवीन बॅच हा बघा आज नवीन तयार झालाय मसाला. आज आहे सव्वीस जानेवारी. प्रजासत्ताकच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
घ्या. Republic
Republic Day special special स्नेहाने बनवलाय स्ट्रॉबेरी मिल्कशेक ना, मस्त हे बघा.
happy Republic Day. असं असतात. हो
अरे वा, हो हो ओ हो, काल पण तुम्ही असंच बनवलेलंस भारी, फक्त असं प्रेझेंटेशन नव्हतं केलंस ना.
हो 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 प्रेझेंटेशन. हो, तुम्हाला आवडतं. हो, आज स्पेशल आहे ना, युट्यूब फॅमिली दाखवायचं आहे.
एक नंबर. हो हो ओ हो, स्नेहा क्या नहीं बना सकती है, सब कुछ सब कुछ.
बघा बघा, सेम वाशी सारखं झालंय का नाही बघा आज.
काय बोलते, वाशीला पण पछाडलंस का काही तुम्ही या स्ट्रॉबेरी? हम्म,
कसं टेस्टी झालं वा.
मान गए मान गए.
असं करा, असं करा.
ओ हो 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 हो, लजीज, एक नंबर.
लजीज किती टेस्टी लागते ना.
हम्म.
आता फ- गरमी येऊ दे बघ, काय काय बनवते मी तुमच्यासाठी.
हम्म.
मँगो मिल्कशेक, watermelon milkshake,
एकदम अप्रतिम. Sanu कसं वाटला?
मेलन मिल्कशेक पण बनवू आपण आता, खरबुजावाला.
काय मेलन मिल्कशेक खतरनाक. ओ my गॉड, एक नंबर.
गरमी स्टार्ट होईल.
खूप जणांना असं वाटत असेल का अश्विनला हॉटेलमध्ये पण जेवायला जावायची गरज नाही, मिल्कशेक पियाचं असेल त्यासाठी बघा हे सर्व फ्रुट्स आम्ही याच्यासाठीच आणतो. फक्त एवढाच फरक होता का आम्ही तुम्हाला कधी दाखवत नव्हतो.
ते सांगितलं. आता मला एक सांगायचं आहे, खूप लोकांना कमेंट केले खूप ताईनी की तुम्ही ॲव्होकॅडोचा रेसिपी दाखवा.
हा हा
तर ते माझ्यासाठी नव्हतं, प्रसाद दादांसाठी होता ते ॲव्होकॅडो.
हा तर
पण दादांना आवडते, कारण दादा डाईट वगैरे करतात, त्यांना ते गरज म्हणजे लागतात, तर आपल्याला माहिती म्हणून आपण देतो दादांना.
हा हो बरोबर.
तर असा होता, मी नाही बनवत. आणि जरी कधी रेसिपी दाखवायची झाली तर आपण टोस्ट वगैरे दाखवू.
हा
मी तर आज पण खाला पण नाहीये, पण तुमच्यासाठी मी दाखवणार.
हो, पण जे काही फ्रुट्स आणतो मलबेरी वगैरे हे सर्व यांचं स्नेहा आहे बघा असे हे बनवते.
हम्म.
फरक एवढाच का तुम्हाला कधी आम्ही दाखवत नव्हतो, पण आता कसं ते लाईफस्टाईल ते आस्ते आस्ते तुम्हाला सर्व बघायला मिळेल काय काय स्नेहा बनवते.
हम्म.
हम्म.
रेसिपी नाही दिली यार, पण रेसिपी द्यायला पाहिजे होती. हम्म?
हम्म. एकदम अप्रतिम. सेम वाशीवाला जिथे आपण रेग्युलर पितो तिथे.
वाटतं ना वाशीवाला कसा लागा?
मस्त, एक नंबर. हा स्नेहा, आवडला मला.
संपत आला बघा. आणि असं थंड थंड पिलं तर पोटाला पण थंड वाटतं ना.
तर चला, हा बरोबर. तर चला आता आम्ही मस्तपैकी स्नेहाने जो स्ट्रॉबेरी मिल्कशेक बनवला त्याची मस्त मजा घेतो. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला आमचा कसं वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.